मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ महिलांना मिळायला सुरुवात झाली असून अनेक महिलांना टप्प्याटप्प्यात पैसे बँकेच्या खात्यावर जमा होऊ लागलेत. बेलापूर विधानसभा आमदार मंदा म्हात्रे यांच्या कार्यालयातून देखील हजारो महिलांनी फॉर्म भरले असून त्याचा फायदा देखील त्यांना मिळाला आहे. यासाठी लाभार्थी महिलांना या आनंदाच्या प्रसंगी पेढे भरवून मंदा म्हात्रे यांनी तोंड गोड केलंय. मात्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं नाव ठाणे जिल्ह्यात मोठं होऊ नये म्हणून त्यांनी फॉर्म भरले नसल्याचं सांगत त्यांनी विरोधकांवर निशाणा साधलाय.
असं आहे की या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब आणि आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार यांनी घोषणा केल्या केल्या दुसऱ्या दिवसापासून इथे आम्ही रात्रंदिवस मनुष्य बळ नसताना ते तयार करून आम्ही फॉर्म भरणं सुरू केलं. सगळ्या नगरसेवकांनी जर प्रत्येकाने आपापल्या कार्यालयात जर फॉर्म भरले असते तर मला वाटतं जो आकडा 1,88,000 आहे तो मोठा दिसला असता. केवळ मुख्यमंत्र्यांचं नाव या ठाणे जिल्ह्यामध्ये मोठं होऊ नये म्हणून काही लोकांनी फॉर्मच भरले नाहीत. अरे पण ह्या भगिनी आहेत आपल्या, यांना जर 1,500 रुपये मिळत असेल, यांच्या घरामध्ये जर शेवटची फी भरायला पैसे येत असतील तर का करू नये? मुख्यमंत्र्यांना क्रेडिट जाऊ नये. एक तुम्हाला सांगते प्रामाणिकपणे, आम्ही जी जी योजना जेव्हा जेव्हा दिली राज्य शासनाने तेव्हा तेव्हा ती ती योजना आम्ही बेलापूर मतदारसंघात राबवलेली आहे. कदाचित तुम्ही जर माहिती काढली तर सगळ्यात जास्त फॉर्म बेलापूर मतदारसंघातले निघतील.
लाडक्या बहीण योजनेचे आम्हाला पैसे भेटले आणि आम्ही मंदाताईंच्या ऑफिसमध्ये फॉर्म भरलेला होता, त्यामुळे आम्हाला पैसे आले. त्यामुळे मंदाताईंचे आम्ही खूप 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 आभारी आहे आणि सरकारचे बी खूप आभारी आहे. आणि त्यानिमित्तानं आम्ही मंदाताईसोबत आनंद उत्सव साजरा करण्यासाठी इथं जमलेलो आहोत.
मंदाताई म्हात्रे को धन्यवाद देती हूँ. उनके कारण हम लोगों के बैंक में लाड़की बहन योजना का लाभ मिला और 3000 रुपये आले. Thank you.
Maharashtra news 24 साठी अनिश बाबर, नवी मुंबई.